प्रभारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक, एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटं घेऊन जात आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या तिथून ते पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे यामध्ये आपल्याला संभाजीनगरमध्ये जे क आय डी सी वाळूज भागामध्ये एक पूर्ण बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे जे बनावट नोटा बनवण्याचं जे स जे सर्व जे काही साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे यामध्ये मग मद बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे प्रिंटिंग मशीन आहे ते मिळालेलं आहे त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रीजेस आहेत ते मिळालेले आहेत कटर मशीन्स मिळालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागदं आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते अद्यापही आपण क, क फरार आरोपींना शोधतो आहे की जे डिझायनिंगमध्ये ज्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाही तितक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा शेवगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ज्या बनावट नोटा आहेत ह्या खपवण्याचं हे क काम करत होते तर या कपडण आता पुढं जे फरार आरोपी आहे तर त्यांचा आपण शोध घेतो तर नगरमध्ये कुठं कुठं काही प्राथमिक माहितीनुसार डिस्ट्रीब्यूट काही झाले आहे का नगरमधले किती आरोपी आहेत बाहेरचे किती आरोपी आहेत टोटल सात आरोपी आहेत नगरमधले पण आहेत बाहेरचे आहेत आणि आणखी काही आरोपी आम्ही आता यांच्या यांच्याकडून जे निष्पन्न होत आहेत कारण काय की हे सर्व सिस्टम जे त्या ठिकाणी जी चालू होती तर त्या ठिकाणी एकतर म्हणजे कुणी जे डिझायनर आहे तर त्याच्या त्याच्या आम्ही शोधत आहोत की जे डिझाईन करणारे आहेत तेव्हा त्यातले जे टेक्निकल लोक आहेत कारण इतक्या रिफाईंड पद्धतीनं त्यांनी ज्या नोटा बनवलेल्या आहेत तर आपण हे पुढं यांचा शोध घेत आहोत चलनामध्ये काही का साधारणतः म्हणजे आपल्याकडे आता नोंदी दिसतात मागच्या एक तीन चार वर्षापासून म्हणजे हे लोक या व्यवसायात आहेत असं दिसून येत आहे परंतु एक्झॅक्टली त्यांनी किती नोटा बनवल्या किती याच्यामध्ये मार्केटमध्ये आणल्या तर त्याचा त्याचा आपण इन्व्हेस्टिगेशन करणार साधारणतः एक महिन्यापूर्वी एकवीस घटना घडली असं एक ट्रॅक्टर केलं जातो आणि त्यामध्ये पण काही अवधी पकडले मोठा पकडले गेला आता यामध्ये ही दुसरी घटना आहे की त्यामध्ये आपल्याला दिसतो आहे की आपण बनावट मोठा चौदा आणमध्ये आपण जो इथं मुळापर्यंत जाणार आहोत त्यामध्ये केमकी आणि मार्केटमध्ये आणि विशेषतः म्हणजे पाठजपरीवर असेल माझी विक्रेते आहे किंवा दारूच्या दुकानामध्ये असेल तर सहज या दिवसात खोपवले जातात अशा ठिकाणी चलनात आण म्हणजे आणतात अशा पद्धतीच्या गोष्टी दिसून आलेल्या बँकेविषयी आपण बनावट नोटा ज्या आहेत विशेषतः म्हणजे बँकांना पण लक्षात येतं की अशा बनावट नोटा ज्या आहेत त्या चलनामध्ये येत आहेत तर आम्ही लवकरच म्हणजे अहिल्यानगरमधले जे सर्व जेवढे पण म्हणजे बँक आहेत त्याच्यातले जे प्रतिनिधी आहेत मीटिंग घेऊन आणि त्यांना काही दूषणा करणार आहोत यामध्ये आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडं पण काही बनावट नोटा जमा होत असतात आणि त्यांच्याकडे काही असतात तर त्या पण आपल्याला तपासणी आणि पुढं सुद्धा भविष्यामध्ये अशा काही बनावट नोटा चलनामध्ये येत असतील किंवा काय होत असतील तर जाणीव पण आम्हाला सुरुवातीला आपण सांगितलेलं आहे की सिगारेटचे पाकिट घेऊन तो जात होता म्हणजे पाहिला आरोपी आणि मग तिथं गाडीमध्ये नोटा जात सिगारेटचे पाकिट नेमकं तो काय करतो सिगारेटचे पाकिटे घेऊन खरं तर काय असतो की पाचशे रुपयाची नोट त्याला खपवायची तो साधारणतः एकदा शंभर रुपयाचं शिगार सिगारेटचं पाकिट विकत घेतो म्हणजे त्याला खऱ्या चारशे रुपयाच्या नोटा त्याला मिळतात आणि ती पाचशे रुपयाची नोट तो खपवतो म्हणजे तो कधी पण ही नोट घेऊन गेल्यानंतर चारशे रुपयाची वस्तू घेणार नाही त्यामुळे तो एक सिगारेटचं पाकिट घेईल शंभर रुपयाचं जाईल आणि परत तो येणार म्हणजे त्या पानटपरीवाल्याला जो डाऊट आला तो हाच आला की एक माणूस सकाळी सिगारेटचं पाकिट घ्यायला आला दुपारी परत सिगारेटचं पॅकेट घ्यायला आला जरी चेन स्मोकर असेल तरीसुद्धा तो वारंवार येतोय आणि एकच घेतो आहे म्हणजे दिवसभरामध्ये जर त्याला तीन पाहिजे तर तो एक एक घेतो आहे याच्याहून त्याला डाऊट आला म्हणजे मी तर खरंच म्हणजे हा जो पांटप्रीवाला आहे म्हणजे त्याचं पण आम्ही म्हणजे त्या मी सत्कार करू कारण त्यानं त्याला जो काही समजा डाऊट आला किंवा सस्पिशन आणि त्या त्यांनी मग आपल्याला म्हणजे क गीतेसाहेबांना कळवलं आणि मग गीतेसाहेबांनी ट्रॅप करून त्या माणसाला पकडलं आणि त्याच्यातून ह्या एवढा मोठा जो कारखाना आहे आपल्याला तो उद्ध्वस्त करता आला entonces sale el